नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुकाराम शेळके. आज आपण आलो आहे प्र <clears throat> प्रगतील शेतकरी यांच्याकडं. त्यांना आपण वांग्यासाठी केरन टेक्नॉलॉजी दिली होती, तर आपण त्यांना विचारू त्यांना काय फायदा झाला. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव सैनाथ जाधव.
अ, तुम्हाला केरन टेक्नॉलॉजी आपण दिली होती, त्याच्यापासून काय रिझल्ट आला?
हां. रिझल्ट म्हणजे एकदम क्वालिटी नंबर एकवर आली आणि मार्केटमध्ये नंबर एक आपलं विकलेलं जातं, म्हणजे याच्यामध्ये औरंगाबाद संभाजीनगर.
बरं बरं मार्केट मार्केटमध्ये दुसऱ्यापेक्षा तुमचा जास्त भाव आहे तुम्हाला.
हा, जास्त पन्नास शंभर रुपये ना जादा.
बरं, केरन टेक्नॉलॉजी वापरच्या अगोदर किती कॅरेट निघत होते आणि नंतर किती कॅरेट निघू राहिले?
दहा ते बारा. चाळीस पंचेचाळीस कॅरेट निघायला लागली.
चाळीस ते पंचेचाळीस कॅरेट निघू राहिले, म्हणजे तुमचे रेट पण चांगला येऊ राहिला आणि मालाची क्वालिटी पण चांगली आहे आणि कॅरेटची संख्या पण वाढली.
हां. हां, आणि क्वालिटी पण हां. संख्या पण हां.
हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा एक एकरचा प्लॉट आहे. आपण ह्या प्लॉटसाठी केरन टेक्नॉलॉजी दिले. खूप मोठा प्लॉट आहे एक एकरचा आणि क्वालिटी पण एकदम जबरदस्त आहे आणि मार्केटमध्ये त्यांना भाव पण चांगला मिळत आहे. धन्यवाद.